गरीब व गरजू नागरिकांना भोजन उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने नाममात्र दराने शिवभोजन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत आटपाडी शहरामध्ये पंच्याहत्तर थाळीचे तीन शिवभोजन केंद्र सुरू आहेत. मात्र या शिवभोजन केंद्राचा सामान्य नागरिकांना फायदा होण्याऐवजी शिवभोजन केंद्र संचालक याचा फायदा उठवत असल्याचं चित्र मागील अनेक दिवसांपासून सुरू आहे. परंतु संचालकांच्या या बनवाबनवीमध्ये महसूल विभाग सुद्धा बरोबरीने सामील असल्याचं पाहायला मिळतं. शिवभोजन केंद्रामार्फत व्यवस्थित सेवा दिली जात आहे किंवा नाही हे तपासण्याची जबाबदारी पुरवठा विभागाकडे आहे. पुरवठा विभागातील अधिकारी फक्त कागदोपत्री खानापूर्ती करत असल्याचं चित्र पाहायला मिळतं. आटपाडी बसस्थानक उपहारगृहामध्ये मानसी महिला बचत गटामार्फत शिवभोजन केंद्र चालवले जात आहे. सदरचे केंद्र एकतीस मार्च दोन हजार वीस पासून सुरू आहे, परंतु हे केंद्र इथे सुरू आहे हे दर्शवणारा फलक कोठेही दिसत नाही. शिवाय उपहारगृहामध्ये सुद्धा कोठेही सूचना फलक पाहायला मिळत नाही. या केंद्रामध्ये फक्त उपहारगृहामध्ये आलेल्या नागरिकांचे फोटो काढून शासकीय अनुदान मिळवण्याचं काम सुरू आहे. दुसरं शिवभोजन केंद्र सिद्धनाथ चित्रमंदिर समोर राधिका डायनिंग हॉलमध्ये सुरू आहे. याच्या मालक आहेत लता अशोक माळी. सदरचे केंद्र तीन एप्रिल दोन हजार वीस पासून सुरू आहे. याही ठिकाणी जो शिवभोजनचा फलक जिथे सुरू आहे तिथे लावणे आवश्यक होतं, मात्र सदरचा बोर्ड हा पायऱ्यांच्या बाजूला अशा दिशेने लावलेला आहे की तो सहसा कोणाच्या नजरेस पडू नये व या ठिकाणी कोणी हुडकत हुडकत जरी गेला तरी जेव्हा कोणी जिथे पोहोचतो तेव्हा ताटाची मर्यादा संपलेली आहे असं सांगून ग्राहकाला परत पाठवलं जातं. तिसरे शिवभोजन केंद्र ग्रामीण रुग्णालयासमोर ओमरत्न स्नॅक्स सेंटरमध्ये उत्तम नामदेव बालटे हे चालवत आहेत. सदरचे केंद्र पंधरा एप्रिल दोन हजार वीस पासून सुरू आहे. मात्र या ठिकाणी सुद्धा शिवभोजनाचा लावलेला बोर्ड अगदी अडगळीच्या ठिकाणी आहे. हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी शिवभोजन येथे उपलब्ध आहे असा कोणताही फलक दिसत नाही. शिवाय येथील हॉटेल संचालकांना शिवभोजनाविषयी विचारणा केली तर ताटाची मर्यादा संपलेली आहे असंच उत्तर मिळतं. सदरची शिवभोजन केंद्र जेव्हापासून सुरू झाली आहे तेव्हापासूनचा हा भोंगळ कारभार सुरू आहे. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना कृषी सेलचे तालुका अध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी पंधरा जानेवारी रोजी आटपाडीचे तहसीलदार सागर ढवळे यांची भेट घेऊन सदर केंद्राच्या भोंगळ कारभाराबाबत तक्रार केली होती. सदर बाबतीत तहसीलदार सागर ढवळे यांनी तीन दिवसांमध्ये कारवाई करतो असं ठोस आश्वासन दिलं होतं. मात्र दोन आठवडे उलटून सुद्धा महसूल विभागातील साधा कारकून या केंद्राकडे फिरकला नाही. तेव्हा प्रकाश गायकवाड यांनी सोमवारी एकोणतीस जानेवारी रोजी स्वतः हजर राहून शिवभोजन केंद्रांच्या भोंगळ कारभाराचा पंचनामा करण्यासाठी आग्रह केला. मात्र अद्याप महसूल विभागाकडून शिवभोजन केंद्र संचालकांच्या विरोधात कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे यामध्ये महसूल विभाग आणि केंद्र संचालक यांच्यामध्ये काहीतरी हितसंबंध जोपासले जात आहेत हे मात्र नक्की.